नमस्कार मित्रांनो, भारतामध्ये जे निवडणुका होतात त्याचे नेमके मुद्दे कोणते असतात किंवा येथील राजकारणासाठी सोयीचं साधन कोणतं झालेलं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. ज्यावेळेस पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला त्यावेळी ज्या निवडणुका झाल्या होत्या त्या कशाच्या आधारावर होत्या, त्या ठिकाणी त्यावेळी स्वातंत्र्य असेल, विकासाची प्रक्रिया काय असेल किंवा या सर्व गोष्टी. आता जर आपण जर हे राजकारण भेटलं तर फक्त हे राजकारण जातीपातीपुरतं राहिलं, विकासाच्या नावाचे कुणाला काही देणं घेणं राहिलेलं नाही. मागच्या आपण एक दोन महिन्याखालच्या जर आपण गोष्टी पाहिल्या तर या ठिकाणी सदैव आपल्याला एक संघर्ष दिसतो की हिंदू समाज, ओबीसी समाज, धनगर समाज, मराठा समाज, मराठा आरक्षण असेल किंवा त्या ठिकाणी धनगर आरक्षण असेल किंवा ओबीसी समाजाचा विरोध असेल, या सर्व गोष्टींमधून एक समाज आपला हिंदू जो आहे तो दिशाशा भाग गेला आहे. म्हणून मला या व्हिडिओच्या निमित्त म्हणतो, मी एवढंच सांगू शकतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी जे हिंदू स्वराज्य निर्माण केलं होतं, जे अठरा पगड जातीचे स्वराज्य निर्माण केलं होतं, त्यावेळेस तर कोणत्याही प्रकारच्या कोणत्याही प्रकारच्या गोष्टी नव्हत्या. त्या प्रकारे जात पात अशा तर गोष्टी फक्त या लोकांनाच, त्या या गावातील लोकांना, त्या गावात लोकांना फक्त माहिती होत्या. पण एवढं असून सुद्धा माझ्या राजानं त्या काळामध्ये एक अखंड हिंदू स्वराज्य निर्माण केलं होतं. मग आज का निर्माण होऊ शकत नाही? हे जातीपातीचं राजकारण कधी संपणार? विकासाच्या मुद्द्यावर किंवा विकास, आज जगातील सर्व राष्ट्र मोठमोठ्या क्रांती करत आहेत किंवा मोठमोठ्या गोष्टीवर चर्चा करत आहेत, पण भारतामध्ये एवढं जातीपातीला काम, पण जातीपातीवरच हा एक समाज एकसंध कधी राहतो? किंवा हा जगामध्ये आजपर्यंत हिंदूचा हिंदू लोकसंख्या असलेला हा एकमेव भारत आणि नेपाळ हे दोनच राष्ट्र, पण काही दिवसांसाठी हे राष्ट्र सुद्धा आपोआप नाहीसे होत चालत आहे. हिंदू एक संस्कृती आहे, जगण्याची भाषा ही असली तरी या समाजामध्ये जे अनेक जातीयवस्था निर्माण झाली आणि राजकारण लोकांना मेन साधन निर्माण. आजपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले असतील किंवा ज्यांनी या स्वातंत्र्यासाठी लढा दिलेला आहे, सर्वांना एकच वाटत होतं की हा हिंदू समाज जो असतो हा जातीवादी न बघता एकसंध विकासाच्या मुद्द्यावर यावा. परंतु आज जरी सत्तर वर्ष, सत्तर किंवा ऐंशी वर्षाचा कालावधी लोटला तरी सुद्धा हा समाज किंवा या समाजातील ज्या जो म्हणावा तसा जो आपण जो विकास तो झाला झाला नाही. परंतु जातीपातीचं राजकारण का अजूनपर्यंत संपलेलं नाही आणि येथील निवडणुका सुद्धा जातीपातीवर होते. एखादी गोष्ट जर त्या समाजाला किंवा एखादी गोष्ट समाजाला किंवा देशाला जरी घातक असली, परंतु एखाद्या जातीचा समाज जर मोठा असेल तर त्या मतासाठी राजकारण लोक काही करतात. जर उदाहरण झालं तर ममता बॅनर्जी घेतलं जातं. पश्चिम बंगालमध्ये मोठ्या प्रमाणात होणाऱ्या बांगलादेशी लोकांचं स्थलांतर होतं, त्याच्यामध्ये लोक राहतात, त्याच्यामुळे आपल्या भारत देशाच्या अखंड धोका निर्माण होतो, त्याचबरोबर लोकांचे रोजगार सुद्धा छीनले जातात. असं असून सुद्धा हे लोक जाणून बुजून त्यांना अनेक प्रकारचे बनावट आधारपत्र सर्व गोष्टी देतात आणि याच्या निर्मिती या त्यांना काहीच या देशाविषयी किंवा इथल्या घटकाविषयी काही दुर्दैव.
केवळ मतासाठी हे लोक जातीपातीला खतपाणी घालतात आणि त्याच्यामुळेच हा आपला हिंदू समाज असेल किंवा अखंड भारत जे आपण स्वप्न म्हणतो किंवा भारत महासत्तांना स्वप्न म्हणतो, हे कुठेतरी दुसरीकडे जातं आणि फक्त या ठिकाणी जातीपातीवरच आपलं राजकारण चालायला लागलेलं. जातीपातीवर मतं जर मिळत असतील तर भविष्यात काय होईल या सर्व गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे.